असं खूप वेळेत झालं हे जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणजे आचार आदर्श आचारसंहितीचा अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिला आहे असं पाच सहा वेळेस पाठिंबाही झाला परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण फाल तर तो ही सरकार नशी घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची परंतु ज्या जनतेच्या जीवार मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला लागेल पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे कारण ही गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवलं कारण एखाद्या जनतेवरती जाणून घेतो जर अन्याय होणार असलं ते थांबवलं पाहिजे कार्यक्रम आंदोलन चार महिन्यापूर्वी झाले त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायला आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे जे जेसी प्या लावल्यात तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले जालना जिल्ह्यातल्या कोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांनी आत्रा मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलं गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं हो। आणि त्यांनी गोरगरीब ज्यांच्यावर होणार थांबवलं पाहिजे माझ्या घराला तर ना याच्या नांदेडपासून नोटीस आल्या सगळ्या घराला चित केल्या काय मिळणार आहे गृहमंत्र्याला मी नाही हटणार मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुष्टच पुन्हा सुख आम्हाला कायद्यानं घटनेने जे अखत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जन चळवळ की पुन्हा ताकदीनं राहणार मी हटणार नाही तुम्हाला कोणत्या जे लढा टाका मी मराठ्यांना न्याय दिल्याशी आठवू शकत माझ्या समाजाविषयी असणारा देश आता बाकीच्या साऊथ होणं गरजेचं ओबीसी बांधव असतील बोलतेदार असतील दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील धनगर बांधव असतील यांनी साऊथ होणं गरजेचं एवढा मोठा मराठा समुदाय एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांना सुद्धा होऊ शकतं त्यांनी सावध होणं गरजेचं कारण जसं ते आपण आपले म्हणून एक झाले वरती तसं आपण आपले म्हणून सुद्धा आपण एक होऊ आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाज विषयांचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून काढतात एकीकडून मला सांगायचं आता होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले आम्ही नाही करायला गृहमंत्र्यांच्या पुढं असं एक देशात जगात की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकत नाही याचा अर्थ तुम्ही गोड बोलून आमच्या द्वेष आमच्याविषयी आकाश व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पूर गुतवता जेसीबी म्हणजे काय मोठा गोष्ट त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचे ते डिझेल टाकी ते दुख त्यांचे मागणी त्यांची डा लोक रस्ता त्यांचा तिथं ते तुम्हाला काय नाही मोबाईल बसून तुम्हाला काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाजाची फडणवीस साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं ना मी काय सगळे मागं घ्यायला लागलो त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितला ना बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी त्यात काय मी काय आपल्या पोटात तावका ठेवत नाही आपण त्यांनी रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला नाही म्हणलं मग त्यांचं निजुळायचं आपल्याला नको नाही नाही म्हणले बोलात लागलं तुमच्या लोक येऊन बसले त्यांनी सांगितलं होतं की कुठं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं एसपिल बोलतो कोणत्या नांदेडचं एस बिझालण्याचे एसला त्रास दिलेत खूप झालं झालंय नाही होणार म्हणे काय झालेलं मी कशाला करत पण चाललं सुरूच आहे त्याचा अर्थ एकीकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी बेस दाखवायचं आणि मराठीत संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडं जी शिकवते कुणी दाखल सुरू आहे एक सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजू चोवीसला काय होऊ शकतो चोवीसला बैठक उमेदवार उभे राहणार ते समाजाचा तो माझा निर्णय नाही मी समाज समाज आपल्याला विचारणार आहे ना आहे परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही मी मुलगा म्हणून काम करतो मी समाजाचा मालक नाही समाज माझा मालक परंतु एक गोष्ट मात्र खरी की कायला सुशी अमना पाटील स्वर्गीय मिटेसाहेब अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चारशे पोरांचं बलिदान आरक्षणासाठी गेले यांचं खूप मोठं योगदान विकास मात्र त्यांचं माझा राजकीय मार्ग नाही आहे परंतु त्यांचं स्वप्न मार्ग आता साकार होतं ते केल्याशिवाय मी अटक